जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, भरती संदर्भात महत्त्वाचं जे आदिवासी विकास विभाग अंतर्गत महत्त्वाची जी 2018 साली एक पदभरती बघा, विशेष पदभरती सध्या झाली होती. त्या भरतीमध्ये संपूर्ण जे काही आदिवासी विभागातील आश्रमशाळेमध्ये बघा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याची त्या ठिकाणी बघा शिफारस नियुक्ती त्या ठिकाणी झाली होती. तर संबंधित जे काही शिक्षक म्हणजे प्राथमिक शिक्षकांच्या ठिकाणी सध्या ज्यांची त्या ठिकाणी निवड झाली होती, नियुक्ती झाली होती, तर त्यापैकी जे उमेदवार सध्या ऑलरेडी आदिवासी विकास विभागामध्ये सध्या आश्रमशाळेमध्ये बघा कंत्राटी बेसवर तात्पुरत्या स्वरूपात सध्या जे सेवा देत होते, जे त्या ठिकाणी कंत्राटी बेसवर सध्या बघा शाळेमध्ये शिक्षक या पदावर रुजू होते, तर असे जे उमेदवार आहे जवळपास बघा 5 वर्ष किंवा 5 वर्षावरील असे उमेदवार सध्या त्यांना जी काही 2018मध्ये विशेष शिक्षक भरती किंवा शिक्षकेतर पदांची भरती झाली होती, तर त्याच्यामध्ये त्यांना बघा जो काही अनुभव होता तर त्या अनुभवावर बेसवर सध्या मार्क देखील होते आणि ऑनलाईन किंवा ऑफलाईन जो पेपर झाला होता त्याच्यामधील मार्क आणि अनुभवाचे मार्क अशा पद्धतीने गुणदान पद्धतीने त्या ठिकाणी निवड होत होती. मग त्याच्यामध्ये जे 5 वर्षावरील सध्या जे काही त्या ठिकाणी कंत्राटी बेसवर शिक्षक त्या ठिकाणी काम करत होते, तर असे शिक्षकांचं काही शिक्षक जे होते तर त्यांना TET किंवा CTET जी परीक्षा आहे, कारण माहिती आहे की प्राथमिक शिक्षकासाठी महत्त्वाची TETचा पहिला पेपर बघा उत्तीर्ण होणे आवश्यक असतं किंवा मग CTET संदर्भात जो काही पहिला पेपर असेल तर तो प्राथमिक शिक्षकांसाठी उत्तीर्ण होणे आवश्यक असतो. पण जे काही या ठिकाणी कंत्राटी स्वरूपात जे शिक्षक सध्या काम करत होते तर त्यांच्याकडे सध्या TET संदर्भात किंवा CTET संदर्भात कोणत्याही प्रकारचं उत्तीर्ण त्या ठिकाणी नसल्यामुळे त्यांना जेव्हा सध्या जी काही 2018मध्ये जी विशेष भरती होती ह्याच्यात जर नियुक्ती त्या ठिकाणी मिळाली किंवा ह्याच्यामध्ये सिलेक्शन जर झालं ह्या भरतीमध्ये, तर त्यांना पुढील जे काही 3 वर्ष मुदतवाढ सध्या देण्यात आली होती का 3 वर्षामध्ये तुम्ही संबंधित जी पात्रता परीक्षा आहे TET किंवा CTET paper, तर तो तुम्ही 3 वर्षामध्ये बघा ह्या ठिकाणी क्वालिफाय व्हायचा आणि त्या आधारावर सध्या त्यांना नियुक्तीही देण्यात आली होती. मात्र ह्या ठिकाणी TET 2018 नंतर TET फक्त बघा 1 किंवा 2चदा त्या ठिकाणी घेण्यात आली आणि त्यानंतर पुढे जो काही कोविड-19चा जो काही कालावधी होता तर तो आल्यानंतर पुन्हा TET परीक्षा सध्या बघा घेण्यात आली नाही आणि त्या अनुषंगाने इथे महत्त्वाचं जे काही त्यांचं 3 वर्षाची मुदत सध्या बघा संपण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने परत त्यांना बघा मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आली आहे. तर आजच्या दिवसाला महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर तो बघा निर्गमित झाला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण सविस्तर बघूया का आदिवासी विकास विभागाअंतर्गत विशेष भरती प्रक्रियेद्वारे नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET किंवा CTET उत्तीर्ण होण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत. तर हा जो विषय होता ह्या ठिकाणी बघा काही अंशी चर्चेला गेला होता आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर तो इथं सध्या बघा आजच्या दिवसाला 20 ऑगस्ट 2024ला आदिवासी विकास विभाग यांच्या वतीने सध्या शासन निर्णय काढण्यात आला आहे आणि ह्याच्यामध्ये जी काही मुदतवाढ आहे त्याच्या मुदतवाढ नेमकी किती वर्ष दिली, त्यानंतर अटीशर्ती नेमक्या काय असणार आहे ते देखील आपण बघूया. तर आपल्या सर्वांना सांगितल्याप्रमाणे जे काही आदिवासी विकास विभागाअंतर्गत आश्रमशाळा आहे तर त्या दुर्गम आणि अतिदुर्गम डोंगराळ भागात असतात. अनेक शिक्षक आणि शिक्षिका तर रिक्त पदे त्या ठिकाणी बघा राहत होती दुर्गम भागात असल्यामुळे. परिणामी विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता सदर जी काही पदे आहे ती स्थानिक उमेदवारामधून तासिका आणि रोजंदारी तत्वावर भरण्यात येत होती. सबब दुर्गम आदिवासी भागातील आश्रमशाळेमधील रिक्त पदे भरण्याच्या दृष्टीने माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने बघा विभागाच्या दिनांक 1/12/2018 रोजी शासन निर्णयावर विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेमध्ये जे काही अगोदर शासकीय आश्रमशाळेत 5 किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी तासिका तत्वावर शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या उमेदवारांची प्राथमिक शिक्षक म्हणून निवड झाल्यास अशा उमेदवारांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण करण्यासाठी 3 वर्षाचा कालावधी देण्यात आला होता. म्हणजे 2018ला जी भरती झाली होती त्या भरतीमध्ये 3 वर्षाचा बघा कालावधी त्यांना उत्तीर्ण होण्यासाठी देण्यात आला होता. त्यानंतर सदर विशेष भरती प्रक्रियेद्वारे निवड झालेले प्राथमिक शिक्षकांची जी काही शिक्षक पात्रता परीक्षा आहे TET किंवा CTET उत्तीर्ण होण्यासाठी 3 वर्षाची मुदत माहे जुलै ऑगस्ट 2022मध्ये संपुष्टात आली. म्हणजे जे काही 3 वर्ष होते तर ते 2022मध्ये सध्या बघा ते संपुष्टात आलं, म्हणजे ती 3 वर्ष सध्या संपले. आणि राज्यात उद्भवलेल्या महत्त्वाचं इथे कोविड-19 विषाणूच्या प्रादुर्भावामुळे ह्या ठिकाणी बघा 2020मध्ये शिक्षक पात्रता परीक्षा TET झाली नाही आणि सन 2020-22 या कालावधीत केवळ 2च वेळा शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET परीक्षा सध्या आयोजित करण्यात आली होती. आणि सबब जी काही भरती प्रक्रियेद्वारे निवड झालेले जे काही प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा CTET उत्तीर्ण होण्यासाठी पुरेशी संधी न मिळाल्यामुळे अशा प्राथमिक शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी बघा मुदतवाढ देण्याची जी काही बाब आहे ती शासनाच्या विचाराधीन होती. मग ह्याच्यामध्ये जो काही निर्णय आहे तर तो निर्णय नेमका काय झाला आहे तो देखील तुम्हाला दाखवतो. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जो निर्णय जो झाला आहे तर ह्या खालीलप्रमाणे 1/12/2018 अन्वये राबवण्यात आलेल्या विशेष भरती प्रक्रियेद्वारे नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या पात्रतेसंबंधित बघा खालील निर्णय घेण्यात येत आहे. ह्याच्यामध्ये महत्त्वाचे या ठिकाणी जे काही 3 निर्णय सध्या घेण्यात आले आहे तर ते 3 निर्णय बघूया. तर पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे आदिवासी विकास विभाग शासन निर्णय 1/12/2018 अन्वये राबवण्यात आलेल्या विशेष भरती प्रक्रियेद्वारे शिक्षक जे काही नियुक्ती मिळालेल्या प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी या शासन निर्णयाच्या दिनांकापासून 2 वर्षापर्यंत बघा मुदत देण्यात येत आहे. सदर शिक्षकांनी TET किंवा CTET उत्तीर्ण झाल्यापासून जे काही पुढील अनुज्ञेय सेवा बघा लाभ देण्यात यावा. म्हणजे इथं 2 वर्षाची सध्या बघा मुदत देण्यात आली आहे. म्हणजे हा GR जो आहे आजच्या दिवसापासून म्हणजे 20 ऑगस्टपासून पुढील जे काही 2 वर्ष आहे तर 2 वर्षाची सध्या पास होण्यासंदर्भात TET आणि CTET तर 2 वर्षाची जी काही मुदत आहे तर ती इथं देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा पुढचा जो काही निर्णय झाला तर तो निर्णय म्हणजे सध्या आदिवासी विकास विभाग जो शासन निर्णय 1/12/2018 अन्वये देण्यात आलेली मुदत संपुष्टात आल्यानंतर व सदरची मुदतवाढ देण्यापूर्वी दरम्यानच्या कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा CTET उत्तीर्ण झालेल्या प्राथमिक शिक्षकांना त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा CTET उत्तीर्ण केल्याच्या दिनांकापासून पुढील अनुज्ञेय सेवाचा जो काही लाभ असेल तर तो देण्यात यावा. म्हणजे मधल्या कालावधीमध्ये जे उत्तीर्ण झाले असेल तर त्यांना बघा पुढील जी काही सेवा असेल तर ती सेवा संदर्भात जो काही लाभ असेल तर तो देण्यात यावा असं इथं म्हटलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची ह्या ठिकाणी 3 नंबरचा जो निर्णय झाला आहे तर तो एकदा लक्षात घ्या. तर ह्याच्यामध्ये बघा सदर मुदतवाढ केवळ एक वेळची बाब म्हणून सध्या बघा देण्यात आले. म्हणजे ही जी आहे फक्त आता एक वेळची बाब म्हणून सध्या देण्यात आले, म्हणजे फक्त एकदा सध्या आता मुदतवाढ इथं मिळाली आहे आणि यापुढे अशा प्रकारची कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला फक्त 2 वर्ष इथं कालावधी देण्यात आला आहे आणि ही फर्स्ट टाईम सध्या देण्यात आली आहे आणि ह्यानंतर बघा पुढे मुदतवाढ तुम्हाला नसणार आहे. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 वर्षामध्ये जेवढ्या TET परीक्षा किंवा CTET परीक्षा होणार तर त्याच्यामध्ये पास होणे तुम्हाला अनिवार्य राहणार आहे. ज्या उमेदवारांची 2018मध्ये बघा विशेष पदभरती आदिवासी विकासामार्फत जे काही आश्रमशाळेमध्ये झाली असेल तर अशा उमेदवारांनी सध्या 2 वर्षामध्ये कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला पास हे करायचं आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे की सदर मुदतवाढीनंतरही या ठिकाणी बघा सदर मुदतवाढीनंतरही शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET CTET उत्तीर्ण न केल्यास प्राथमिक शिक्षकांच्या सेवा समाप्त करण्यात याव्यात असा महत्त्वाचा इथे जो काही मुद्दा देण्यात आला आहे, निर्णय झालेला आहे. जर तुम्ही 2 वर्षामध्ये सध्या TET किंवा CTET जर परीक्षा पास नाही झाले, क्वालिफाय नाही झाले तर तुमचं जे काही प्राथमिक शिक्षकाचं जे पद असेल तर त्या पदावरून तुमची सेवा ही समाप्त करण्यात येईल. अशा संदर्भात इथं महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय सध्या बघा इथं सध्या निर्गमित करण्यात आला आहे. कार्यसीन अधिकारी महाराष्ट्र शासन ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. तर हा महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर आता कोणतंही ह्या ठिकाणी बघा गत्यंतर नाही. जी काही मुदतवाढ आहे तर ती 2 वर्ष असणार आहे आजच्या जो काही शासन निर्णयाच्या दिनांकापासून. तर तुम्हाला इथं कोणत्याही परिस्थितीत सध्या TET किंवा CTET paper 1 असतो प्राथमिक शिक्षकांसाठी. तुमची जर नियुक्ती 6 ते 8 या वर्गासाठी झाली असेल तर तुम्हाला पेपर 2 हा पास करायला पडेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही TET किंवा CTET परीक्षा सध्या उत्तीर्णही व्हायला पडेल. ज्यांचं सिलेक्शन आदिवासी विकास भरती 2018मध्ये बघा जी काही भरती झाली होती त्याच्यामध्ये झाले असेल आणि तुमचं TET किंवा CTET उत्तीर्ण नसेल तर त्यांनी विशेष या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे. आता TET परीक्षा नेमकी कधी होणार ह्या संदर्भात देखील तुमचा प्रश्न असेल तर जे काही माननीय कोर्टामध्ये सध्या जे काही ऑर्डर आली आहे तर त्याच्यामध्ये TET परीक्षेचं जे काही नियोजन आहे तर त्याचं टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या चालू महिना म्हणजे ऑगस्ट ते या ठिकाणी बघा ऑगस्ट आणि पुढचा जो महिना आहे ऑगस्ट सप्टेंबर, तर ह्या सप्टेंबर आणि ऑगस्ट ह्या दरम्यान सध्या बघा TET परीक्षेसंदर्भात नोटिफिकेशन येईल अशा संदर्भात सध्या बघा त्याच्यामध्ये नमूद आहे. तर आता सध्या ऑगस्ट तर आजची 20 तारीख आहे, तर निश्चितच ह्या ठिकाणी बघा ऑगस्ट किंवा सप्टेंबर म्हणजे पुढचा महिना किंवा ह्या महिन्याचा एंडिंगपर्यंत आपल्याला TET परीक्षेचं नोटिफिकेशन बघायला हे मिळू शकतं. तर जास्तीत जास्त जे उमेदवार सध्या ह्या ठिकाणी TET अनक्वालिफाय असेल आणि त्यांना सध्या जे काही 2018च्या भरतीमध्ये सिलेक्ट झाले असेल तर त्यांना आता पुढची संधी ह्या ठिकाणी असणार आहे ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान. तर त्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या आणि जास्तीत जास्त जे काही लागलेले उमेदवार असेल तर त्यांनी हे पास व्हा, जेणेकरून तुमच्या प्राथमिक शिक्षकाचे जे पद आहे, सेवा आहे, तर ती समाप्त होण्यासाठी बघा या ठिकाणी तुम्हाला धोका निर्माण हा झालेला आहे. एकंदरीत सध्या पास होण्यासंदर्भात तुम्हाला 2 वर्ष मुदत आहे आणि CTET जी परीक्षा आहे सेंट्रलची, तर ती CTET परीक्षा दर बघा 4 महिन्याच्या कालावधीमध्ये सध्या होत असते. म्हणजे वर्षातून जवळपास या ठिकाणी जर बघितलं तर तीन वेळा तरी या ठिकाणी CTET परीक्षा होत असते. तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला संधीही असणार आहे पास होण्यासंदर्भात. तर अभ्यास करा आणि हा शासन निर्णय आपला टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी, तर ह्या व्हिडिओचा जे काही डिस्क्रिप्शन आहे तेथे लिंक आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर हा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय सध्या आजच्या दिवसाला जे काही आश्रमशाळेमध्ये आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेमध्ये जे शिक्षक 2018च्या भरतीमध्ये सध्या बघा सिलेक्ट झाले होते, अशा शिक्षकांसाठी महत्त्वाचा हा असणार आहे TET आणि CTET qualify संदर्भात. तर हा महत्त्वाचा सध्या GR आजच्या दिवसाला होता. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आम्ही पोहोचवत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.